माझे नाव वैभव समाधान जावळे आहे. मी आत्ता सातवी वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त वसंत बापट यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. बापट हे स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग होते. 1942च्या भारत छोडो आंदोलनात ते सहभागी झाले. ऑगस्ट 1943 ते जानेवारी 1945 या काळात ते तुरुंगात होते. सुटकेनंतर बापट यांनी शिक्षण पूर्ण केले. मराठी आणि संस्कृतचे प्राध्यापक म्हणून त्यांची कारकीर्द सुरू केली. मी आज आपणासमोर कवी वसंत बापट यांची सुप्रसिद्ध छोटेसे बहीण भाऊ ही कविता सादर करीत आहे. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ, ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा, शेतांना मळ्यांना फुलांना फळांना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ, प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू, अनेक देशांचे वेशांचे अनेक एकत्र होऊ. छोटेसे बहीण भाऊ, उद्याला मोठाले होऊ. धन्यवाद.